आणि सन्माननीय टी एस चव्हाण सर या साहित्य संमेलनाचं समारोप करतील अशी मी विनंती करतो.
अखिल वडार बोली साहित्य मंडळ पुणे, अखिल Vadar Samaj साहित्य संस्था कोल्हापूर या दोन्ही संस्थेच्या वतीने आज अखिल वडार बोली भाषा साहित्य संमेलन संपन्न झालेलं आहे. यामध्ये पहिलं सत्र उद्घाटन, दुसरं सत्र आणि तिसरं सत्र आणि आता चौथं सत्र कवी संमेलन झालेलं आहे. आणि महाराष्ट्रातून सर्व स्तरातील रसिकबंधू उपस्थित झाले, या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि हे वडार समाजाचं एक ऐक्याचं प्रतीक बनलं आणि महाराष्ट्रातल्या तमाम वडार समाजाचा हा गौरव झालेला आहे. देशातील हा सर्वात मोठा वडार समाजाचा गौरव आहे आणि देशामध्ये हा कार्यक्रम कुठेच होत नाही, संमेलन फक्त महाराष्ट्रामध्ये होतं आहे, तेही सांस्कृतिक नगर पुणेमध्ये होते. त्यामुळं वडार समाजाचा स्वाभिमान नक्कीच वाढणार आहे. यापुढे सुद्धा आपण असे कार्यक्रम सतत घेणार आहोत आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो आणि समारोप करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.